Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेले होतं आणि त्याबाबत आजची कार्यवाही देण्यात आलेली होती आणि त्यानुसार मुलाखतीसह पदभरतीच्या खाजगी शिक्षण संस्थांना काही निर्देश देण्यात आलेले होते व्ही सीनुसार. त्यानुसार नेमकं काय अपडेट आज झालेलं आहे याबाबतचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, शिक्षण आयुक्तांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी विविध जाहिरातींचा आढावा घेतला. त्यामध्ये मुलाखतीसह पदभरतीच्या खाजगी शिक्षण संस्थांच्या ज्या जाहिराती होत्या या जाहिरातीमध्ये बदल करावयाच्या सूचना देण्यात आलेल्या होता आणि हा बदल दोन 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 हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. नेमक्या काय सूचना होत्या आणि त्यानुसार काय जिल्हा परिषद स्तरावरती कार्यवाही झाली याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपल्या हाती आलेली असून एका जिल्हा परिषदेने निर्गमित केलेले आदेशसुद्धा आपण पाहणार आहोत. पाहूया. काल व्ही सी झाल्यानंतर तातडीने सूचना देण्यात आलेल्या होत्या. यामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेची माहिती हाती आलेली असून माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी काय माहिती दिलेली आहे पाहूया. प्रति मुख्याध्यापक माध्यमिक सर्व वरील यादीतील सर्व संबंधित माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक किंवा संबंधित कर्मचारी यांनी वरील सूचनेनुसार माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सोलापूर येथे उद्या दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे. संबंधित आणि उपशिक्षणाधिकारी यांच्याशी भेटावे. पवित्र पोर्टलमधील ऑनलाईन जाहिरातीमधील समांतर आरक्षणाच्या पदाची दुरुस्ती जर उद्या केली नाही आणि त्या बाबतीत काही अडचण निर्माण झाल्या तर त्यास आपण स्वतः जबाबदार राहाल याची गांभीर्याने नोंद घ्यावी. दुरुस्ती उद्या पाच वाजेपर्यंत करणे गरजेचं आहे, अन्यथा लॉग इन बंद होणार आहे. अशी ही मेसेजद्वारे माहिती शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीने देण्यात आलेली होती. मी सकाळी व्हिडिओ अपलोड केला होता, यामध्येच माहिती सांगितलेली होती की या ठिकाणी जी बदल आहे जाहिरातीमध्ये तो समांतर आरक्षण पदाच्या बाबतीतील दुरुस्तीबाबत होणार होता आणि यासाठी आज सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंतची बदलाची कार्यवाही जिल्हा परिषद प्रशासन स्तरावरती झालेली आहे. आणि या बाबतीत असणाऱ्या ज्या संस्था आहेत संबंधित त्या संस्थांची यादीसुद्धा आपल्याला प्राप्त झालेली आहे. नेमक्या कोणत्या संस्था होत्या पाहूया. पाहूया. खालील संस्था प्रतिनिधी पोर्टल भरती प्रक्रियेत समांतर आरक्षण भरलेले नाही, त्यामुळे दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक एक वाजता जिल्हा परिषद माध्यमिक सोलापूर कार्यालयात पवित्र पोर्टलच्या I D व पासवर्ड सहित आपले प्रतिनिधी पाठवावेत. आता यावरून आपल्याला दोन प्रकारची माहिती मिळणार आहे. ही म्हणजे या ज्या संस्था आहेत उल्लेख केलेल्या या सर्व संस्थांनी जाहिरात पवित्र पोर्टलवरती अपलोड केलेली आहे, फक्त समांतर आरक्षणात या ठिकाणी दुरुस्ती करावयाची राहिलेली होती. आपण त्या संस्था पाहूया. शिक्षण प्रसारक मंडळ दारफळ तालुका माढा, दयानंद इन्स्टिट्यूट सोलापूर, श्री सिद्धनाथ शिक्षण प्रसारक मंडळ जुनोनी तालुका सांगोला, के पी गायकवाड हायस्कूल बादोले तालुका अक्कलकोट, मातोश्री ईश्वराम्मा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पंढरपूर, कुर्डोवाडी शिक्षण प्रसारक मंडळ कुर्डोवाडी, श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ अनगर, जवाहर शिक्षण प्रसारक मंडळ निमगाव तालुका माळशिरस, चारे एज्युकेशन संस्था चारे तालुका बार्शी, नेताजी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ, पंढरपूर एज्युकेशन सोसायटी पंढरपूर, मानगंगा दलित आणि दुर्बल समाज शिक्षण प्रसारक मंडळ मेडशिंगी तालुका सोलापूर, श्री सद्गुरू समर्थ भवानी महाराज संस्था मोहोळ, श्री विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळ निमगाव तालुका माढा, कैलासवासी संभाजीराव गरड बहुउद्देशीय व संशोधन संस्था मोहोळ, श्रीमंत सो उमाबाई साहेब पटवर्धन स्मारक संस्था मोडनिंब तालुका माढा, शाहू शिक्षण संस्था पंढरपूर तालुका पंढरपूर, महात्मा फुले क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ सोनंद तालुका सांगोला, नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळ बादोले तालुका अक्कलकोट, नातेपुते एज्युकेशन सोसायटी नातेपुते तालुका माळशिरस, आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ भंडीशेगाव तालुका पंढरपूर, विद्या विकास बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ चुंबी तालुका बार्शी, शांताप्रभू शैक्षणिक व सामाजिक विकास मंडळ अजनसोंड तालुका पंढरपूर, श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ वाडीकुरोली तालुका पंढरपूर. अशा या चोवीस संस्थांनी पवित्र पोर्टलवरती ज्या जाहिराती अपलोड केलेल्या होत्या, या जाहिरात अपलोड केलेल्यामध्ये समांतर आरक्षण कोणत्याही प्रकारचं देण्यात आलेलं नव्हतं किंवा त्यामध्ये दुरुस्ती होती. याबाबत या संस्थांना, या चोवीस संस्थांना तात्काळ आजच्या आज दुरुस्ती करावयास सांगितलेलं आहे. यावरून आपल्या एक बाब लक्षात येते, ते म्हणजे की सोलापूर जिल्ह्यातील या चोवीस संस्थांनी पवित्र पोर्टलवरती माहिती अपलोड केलेली आहे आणि हे अपलोड केलेली माहिती ज्या रिक्त जागेचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणावरती असल्याची माहिती मिळत आहे. कारण समांतर आरक्षणासाठी ज्या संस्थेच्या जाहिरातीमध्ये जास्त पदांची जाहिरात आहे त्याकरिताच या ठिकाणी बोलावण्यात आलं होतं अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. आणि याहूनही अधिक प्रमाणामध्ये सोलापूर जिल्ह्यातील संस्थांनी पवित्र पोर्टलवरती रिक्त पदांसाठी जाहिरात अपलोड केलेली आहे, जी की pavitra portal शिक्षक पदभरतीकरता वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल. एकूण चोवीस संस्था जरी या ठिकाणी दुरुस्तीसाठी असेल तर यापेक्षाही जास्त संस्थांनी पवित्र पोर्टलवरती अचूकरित्या जाहिरात नोंदवलेली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील माध्यमिक विभागातील शिक्षण संस्थांनी माहिती मिळालेली जी आहे ती त्यानुसार पन्नासच्या आसपास प्राथमिक अंदाज आहे मिळालेल्या माहितीनुसार आसपास या ठिकाणी जाहिरात पवित्र पोर्टलवरती अपलोड केले. लवकरच आपणाला पवित्र पोर्टलवरती या सर्व जाहिराती सविस्तररित्या पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. माहिती कशी वाटली व्हिडिओमधील कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.